नंतर त्यांना पुन्हा 11,000 कोटीचं पॅकेज दिलं. असं 44,000 कोटीचं पॅकेज दिलं. मला काही शेतकऱ्यांनी वेगळं सांगितलं, त्याच्यात कुठं अजून राहिलं असेल तर सांगा. आम्ही तुमचे आहोत. आम्ही ते प्रश्न सोडवण्याच्या करता बसलेलो आहोत. आपल्याला विकास साधायचा आहे. जिल्हाध्यक्ष मोहम्मद बदरुजमाजी, आमच्या महिलांचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या प्रतिभाताई अवचा, शीतलताई भुसकुटे, अजय गावंडे, संदीपजी कुलट, सतीशजी हंडे, सचिनजी शिंदे, राहुलजी इंगोले, सोनू गुडदे, स्वप्नील थोरात, अकोट नगर परिषदेच्या करता उभे केलेले सर्व सन्माननीय उमेदवार, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार गाजिया बानो मोहम्मद बदरुजमा, तसंच माझे प्रतिष्ठित नागरिक, माझ्या लाडक्या बहिणी, उपस्थित सर्व माझे पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. रोज मला 4 ते 5 सभा घ्याव्या लागतात. सर्वच राजकीय पक्षाचे नेते रोज 4 ते 5 सभा घेतात. Maharashtra मध्ये आहे की आजचा दिवस दुसऱ्या अर्थाने पण एक महत्वाचा दिवस आहे. मित्रांनो, पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आज एक महत्वाचं शहर आहे. तुमच्या माझ्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मुंबईमध्ये पूर्णाकृती पुतळा आहे तिथं जाऊन त्यांच्या पुढं मी विनम्र अभिवादन केलं आणि नंतर हे जे काही आपल्या 26/11च्या हल्ल्यामध्ये जे पोलीस ऑफिसर, जवान आणि इतर सहकारी ज्यांना त्याच्यामध्ये शहीद व्हावं लागलं त्या सगळ्यांना अभिवादन करून मी आज आपल्या परिसरामध्ये आलेलो आहे. हे आपलं काम आहे. पुढच्या पिढीला पण कळलं पाहिजे ह्या लोकांचं योगदान तुमच्या माझ्या राज्याच्या करता, तुमच्या माझ्या Maharashtra करता, आपल्या सगळ्या समाजाच्या करता महत्वाचं आहे. आणि म्हणून आजचा दिवस त्या दृष्टीनं देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवला पाहिजे. मित्रांनो, आजचा दिवस अकोटमधील नागरिकांचा अतिशय आनंदाचा आणि महत्वाचा दिवस आहे, कारण आपल्या आशीर्वादाच्या जोरावर आमचं जे घड्याळ आहे त्या घड्याळाच्या चिन्हावर आम्ही अकोट शहराचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता उमेदवार दिलेले आहेत. आम्ही सर्वांना त्याच्यामध्ये संधी दिलेली आहे. काही नवे उमेदवार दिलेले आहेत, नव्या दमाचे दिलेले आहेत, कारण उद्याचा Maharashtra, उद्याचा अकोट, उद्याचा विदर्भ आपल्याला त्यांच्या हातात द्यायचा आहे. आम्ही पण एकेकाळी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेस एकदम तरुण होतो. मी तर वयाच्या 30व्या वर्षी मला त्या भागातल्या लोकांनी खासदार केलेलं होतं. गेल्या 35 वर्ष मी समाजकारण राजकारण करतोय, परंतु कधी बाबांनो जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजाचं भलं कशात आहे, समाजाचा आपण काय त्यांना देऊ शकतो, आपण त्यांच्यामध्ये चांगलं परिवर्तन कसं घडवू शकतो, हा विचार आम्ही केला. अकोट शहराला तसा बघितलं तर मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं हे शहर आहे. अकोट शहराचं आराध्य दैवत नरसिंह महाराज आणि वारकरी संप्रदायाचे थोर शिरोमणी संत वासुदेवजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. अकोट शहराला लागूनच असलेलं मुंडगाव इथं श्री संत गजानन महाराजांच्या पादुका संस्थांमुळं धार्मिक दृष्टिकोनातनं हे देखील ठिकाण हे अतिशय महत्वाचं आहे. अकोट नगरपालिका क्षेत्रातील सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल, अनेक प्रभागामध्ये म्हणजे साधारण अकोटमध्ये एकूण जी प्रभागांची संख्या आहे ती 16-17 आहे आणि त्या 17 प्रभागामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं खराब आहेत, त्याच्यामध्ये विद्युत सुविधा नाहीये, स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात आलेली नाहीये. शेवटी कुठलंही शहर वाढायचं म्हटलं तर पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्यांची साफसफाई होत नाहीये. त्याच्यामुळं माझ्या अकोटच्या नागरिकांना अतिशय खराब असं दुर्गंधीयुक्त पाणी प्यावं लागतं. माझ्या अकोटमध्ये नगरपालिकेच्या मैदानाची अवस्था अतिशय वाईट आहे. क्रीडांगण विद्यार्थ्यांच्या करता वाचनालय अभ्यासिका अद्ययावत नाहीयेत, जॉगिंग पार्क नाहीये, आठवडे बाजाराची अवस्था तर किती बिकट आहे हे रोजच्या रोज तुम्ही अनुभवता. मित्रांनो, मी ज्या भागातनं येतो तो भाग कधीतरी तुमच्या पाहुण्या रावळ्यांच्या निमित्तानं तिथं या, बघा मी काय भाग केलेला आहे. कधी कधी माझ्यावर टीका होती, एखादा शब्द माझ्याकडनं चुकीचा जातो तो गेला नाही पाहिजे. मी परवा इथं बोलत असताना मला वाटतं अंबाजोगाईला त्या बाबतीमध्ये जरा बोललो, मीडियाने ते चालवलं, तो त्यांचा अधिकार आहे. पण मित्रांनो, मी स्वच्छतेचा भोक्ता आहे. स्वच्छता ठेवायला सगळ्यांनाच जमतं. संत गाडगे बाबा महाराजांनी आपल्याला शिकवलंय, संत तुकडोजी महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली पाहिजे, वृक्षारोपण चांगलं केलं पाहिजे. पर्यावरणाचा समतोल आज ढासळायला लागलेला आहे. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्यावर आहे. अकोटकरांनो किंवा इथं हिवरखेडचे पण काही लोक असतील त्यांना मला सगळ्यांना सांगायचं आहे, तेल्हाराचे काही असतील त्यांना सांगायचं आहे, बाबांनो मूर्तिजापूरचे असतील त्यांनाही सांगायचं आहे, तुमचे पाहुणे रावळे असतील तर सांगा. इथं आपल्याला आम्ही प्रतिनिधित्व देत असताना आमच्या अकोटला ओबीसी महिला म्हणून गाजिया बानो मोहम्मद बदरुजम्मा यांना उमेदवारी दिलेली आहे. आमच्या सर्वसाधारण जागेत हिवरखेडला आचल सुरेशराव ओंकारे ही सर्वसाधारण महिला आम्ही तिला उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तेल्हाराला राजकन्या मधुकरराव पवार, मागासवर्गीय समाजातली आमची मुलगी, तिला उमेदवारी दिलेली आहे. आमची भावकी पण पाहिजे ना, त्याच्यावर पवार तिथं उभे केलेले. आणि सर्वसाधारणमध्ये आमच्या मूर्तिजापूरमधनं कृष्णरावजी गावंडे त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, मला माहिती आहे सर्व जाती धर्माचं शहर आहे. जवळपास इथं अनेक सहकारी इथं गुण्यागोविंद राहतात. 82,000 मतदार आहेत, त्याच्यात माझे 32,000 मुस्लिम बांधव आहेत. त्याचबरोबर माझे 8,000 माळी समाज इथं राहतो. इथं बारी समाज 7,500 राहतो मतदार आहेत. SC समाज 8,000 मतदार आहेत. हिंदी भाषिक इथं 12,000 आहे. शेवटी तुमच्या माझ्या देशामध्ये कुठल्याही भागामध्ये जाऊन कुणालाही राहण्याचा अधिकार आहे. आज इथं हिंदी भाषिक पण पहिल्यापासून राहतात, त्याच्यामध्ये मराठा समाज पण आहे. अशा पद्धतीनं अनेक जाती धर्माचे लोक, त्यालाच आम्ही सर्व धर्म समभाव म्हणतो आणि त्या प्रकारे इथं लोक राहत आहेत. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपल्याकडे योजना खूप आहेत, केंद्र सरकारच्या योजना आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांनी घर बांधणीचा कार्यक्रम दिलेला आहे, पंतप्रधान आवास योजना. त्यांनी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत ते करतात. आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करतो. आजच मला काही शेतकरी भेटले, व्यापारी भेटले, ते मला सांगत होते की दादा, आम्हाला इथं जिनिंग प्रेसिंग चालतं, कापसावर प्रक्रिया करणारी एक मोठी इंडस्ट्री इथं उभी आहे, त्याच्यामधनं सरकीमधनं आम्ही तेल काढतो, अशा अनेक गोष्टी आम्ही इथं करतो. परंतु त्याच्यामध्ये काही अजून आम्हाला मदत पाहिजे. आमच्या इंडस्ट्रीला लाईटचं बिल जास्त येतं, ते त्या ठिकाणी आता कमी करा. अशा अनेक गोष्टी माझ्या कष्टकऱ्यांनी पण सांगितलं की दादा, माझा कापूस घेताना मला तिथं काही मर्यादा लावल्या जातात. माझा शेतकरी मी त्याची सगळी नोंद घेतलेली आहे, माझ्या व्यापाऱ्याची नोंद घेतलेली आहे. उद्याच्याला आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईमध्ये आम्ही एक शेत प्रश्न तडीस न्यायचे ते लावू. कारण बाबांनो, मी पण शेतकरी आहे, इथं बसणारे अनेक जण शेतकरी आहे. शेतकरी तुमची माझी जात आहे, लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे. सगळ्यांना धान्य पिकून देतो, भाजीपाला पिकून देतो, फळं पिकून देतो. तो अडचणीत आला तर Maharashtra अडचणीत येईल. मधल्या काळात पूरग्रस्त परिस्थितीमध्ये त्याच्यावर संकट आलं. पहिलं पॅकेज 33,000 कोटीचं दिलं. दिवाळीनंतर पाऊस पडला, काही ठिकाणी सोयाबीन उद्ध्वस्त झालं, कांदा उद्ध्वस्त झाला, कापूस उद्ध्वस्त झाला, पिकाच्या पिकं उद्ध्वस्त झाली, भाजीपाला उद्ध्वस्त झाला, फळबागा अडचणीमध्ये आल्या, जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या.
नदींना पूर आले, ओढे नाल्यांना पाणी बसलं नाही. कित्येक माझ्या निष्पाप लोकांच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी गेले. काय त्यांचा दोष होता? माझ्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं. या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडल्या आणि म्हणून महायुतीच्या सरकार जन्म नोंदणी आणि मृत्यू नोंदणीच्या संदर्भात समस्या आहेत. आता माझ्या सहकाऱ्यांनी मला चिठ्ठी पाठवली, त्याबद्दल देखील मी नोंद घेतो. काय समस्या आहेत आम्हाला त्या समजून घेऊन त्या सोडवल्या पाहिजे, दूर केल्या पाहिजे. तुमच्या अडचणी सोडवण्याच्या करताच, तुम्हाला समजून घेण्याकरताच आज सकाळी सकाळी संविधानाच्या दिनाच्या निमित्तानं तुम्हाला भेटण्याच्या करता, शुभेच्छा देण्याच्या करता मी इथं आलेलो आहे. बाबांनो, आता आमच्या अमोल मिटकरी साहेबांना पण बोलायचं होतं, संजय खोडक्यांना पण बोलायचं होतं, प्रतिभाताईंना बोलायचं होतं, पण माझे पुढचे दौरे डिस्टर्ब होतात आणि वेळेत प्रचार संपवावा लागतो. म्हणून मी सगळीकडे सांगतो, मी यायच्या आधी भाषण करा, मी आल्यावर अजून एखादं भाषण आणि माझं भाषण, त्याच्यामुळं कुणी गैरसमज करून घेऊ नका. तुमची सगळ्यांची आम्हाला मदत हवी. आम्ही अलीकडे संजय खोडकेंना पण विधान परिषदेवर संधी दिली, ते अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आपल्या अकोल्याचे आमचे अमोल मिटकरींना पण आम्ही संधी दिली. आमच्या प्रतिभाताई पहिल्यापासून आम्ही एकत्र काम केले, राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून अतिशय चांगल्या प्रकारे समाजामध्ये शिरून काम करणारी ही आमची लाडकी बहीण आहे, त्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे. आज आमच्या इथं वेगवेगळे तरुण पण सहकारी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतायत. मध्ये गैरसमज करणं, लोकांच्या मध्ये अफवा पसरवणं या गोष्टी फार सोप्या असतात, परंतु बहुजनांचा Maharashtra, शोषित, वंचित, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक समाज या सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा शिवछत्रपतींचा Maharashtra हा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि त्या सर्वांना सोबत घेऊन चालणारा आणि सर्वांना समान संधी देणारा सेक्युलर विचारधारेचा हा आमचा घड्याळ, हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या हिवरखेड, तेल्हारा, मूर्तिजापूर आणि अकोट इथं जे काही आम्ही सर्वसाधारण OBC, SC असे उमेदवार उभे केलेले आहेत, आमच्या लाडक्या बहिणींना केलंय, आमच्या मुलींना केलंय, आमच्या बांधवांना त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्याविषयी तुमच्याशी संवाद साधताना एक गोष्ट मला आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगायची, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. अमोल मिटकरी यांना देखील आम्ही संधी दिली, त्यांना आपण चांगल्या पद्धतीचं काम करायचं होतं, म्हणून आज विधिमंडळामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व आहे. ते वेगवेगळे प्रश्न तिथं मांडतात. मला आठवत आहे हिवरखेड नगरपालिका, प्रतिभाताईंना पण आठवत असेल, त्यावेळेस सभागृहामध्ये त्या बाबतीमध्ये आमचा प्राजक्त तनपुरे हा राज्यमंत्री होता अर्बन डेव्हलपमेंटचा, नगरविकासचा, आणि त्यावेळेस आमच्या ह्याच्यामध्ये अमोल मिटकरींनी हा मुद्दा अतिशय लावून धरला आणि मी पण राज्याचा उपमुख्यमंत्री होतो. मी त्याच्यामध्ये सर्वतोपरी सहकार्य केलं आणि प्राजक्तला पण सांगितलं की आपल्याला हिवरखेड नगरपालिका करायची आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या अमोल मिटकरींच्या, प्रतिभाताईंच्या आणि सगळ्यांच्या आग्रहाला यश त्या ठिकाणी मिळालं. आता काही काही जण सांगतात हे आम्ही केलं, आम्ही केलं. आता खरं काय खोटं काय वरच्यांनाच माहिती. आता मी काय सांगणार, मी फक्त सांगतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लोक जरा मला समजतात ही कडक आहे, मी कडक नाही, मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही. मला सकाळी उठून 6 वाजता कामाला मी सुरुवात करणारा माणूस आहे. कधी कधी तुम्ही टीव्हीवर बघत असाल, मी ज्यावेळेस पाहणी करत असतो त्यावेळेस वेगवेगळे चॅनलवाले दाखवत असतात. मी तुम्हाला दाखवण्याच्या करता फिरत नाही, मी ते काम चोख करण्याकरता फिरत असतो. आता त्यांनी काय दाखवावं काय दाखवू नये तो त्यांचा अधिकार आहे. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. एक विचाराचा पक्का कार्यकर्ता म्हणून मी अमोल मिटकरींना संधी दिली. त्यांच्यामध्ये काम करण्याची धमक चांगली आहे. अमोल मिटकरी यांना विधान परिषदेवर आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. ग्रामीण भागातल्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम, शहरी भागातल्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत असतो. मला आठवत आहे 10 जून 1999 ला शिवाजी पार्कला आदरणीय पवारसाहेब, छगन भुजबळ, संभाजी, तारिक अनवर, प्रफुल्ल पटेल, मधुकरराव पिचड, पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील सगळे मान्यवर तिथं होते. आम्ही त्यावेळेस तरुण होतो, 26 वर्षापूर्वीचा काळ. आणि त्यावेळेस या पक्षाची स्थापना झाली. त्यावेळेस इथं अनेक सहकारी आमचे दाळू गुरुजी होते, ढोणे होते, स्वर्गीय तुकाराम बिडकर होते, हे सगळे आमदार झालेले, सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते, वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आणि त्यांच्या मागे देखील समाज चांगला होता. परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. आपल्याला हवी हवीशी वाटणारी माणसं अचानक आपल्याला सोडून जातात. त्याच्यातनंच आपले तुकाराम बिडकर साहेब आपल्याला सोडून गेले. त्याच्यामध्ये सतत लोकांच्या मध्ये राहणारा हा कार्यकर्ता, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु त्यांनी जी काही आपल्याला रस्ता दाखवलेला आहे, जे त्यांनी आपल्याला दिशा दाखवलेली आहे, त्या दिशेने आपण सगळेजण पुढे जाण्याचं काम त्या बाबतीमध्ये करूया. तरी शहराच्या विकासाच्या नावाने काय परिस्थिती आहे ते बघा.
अडचणच आहे, पाहिजे असा विकास झालेला नाही. एवढी मोठी बाजारपेठ, एवढा मोठा कापूस पिकवणारा माझा बहादर शेतकरी, माझा बळीराजा, परंतु इथं धुळीचं शहर म्हणजे मी आता येताना बघितलं, अरे आमच्याकडे सकाळी 6-7ला झाडलोट होऊन चकाचक, इथं धूळच आहे. पुन्हा म्हणायला लागला अकोटमध्ये आणायला आमचीच टीका काढतो. खरंय ते सांगतोय, मला कुणाला कमी लेखायचं नाही, आपण सगळेजण सारखेच आहोत. परंतु शहराचं धूळ त्या ठिकाणी झाडून टाकली पाहिजे, झाडं लावली पाहिजे, हे चित्र कुठेतरी बदललं पाहिजे. आणि आपल्याला शहराचा कायापालट करायचा असेल तर तशी इच्छाशक्ती या भागातल्या मतदारांनी, या भागातल्या जनतेने दाखवली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आमचं घड्याळ शहराच्या विकासाला गती देईल. ज्याला गुत्तेदारी करायची त्यांनी राजकारण करू नका, त्यांनी गुत्तेदारी करा. आणि ज्याला राजकारण करायचंय त्यांनी गुत्तेदारी करू नका. अधिकाऱ्यांची पंचायत होती, कारण हीच बाबा नगराध्यक्ष आणि हाच गुत्तेदारी करणार आणि ह्याचं कसं काय मोजायचं आणि खरंच काम केलंय का नाही आणि चांगलं केलंय का नाही कोण बघणार, कारण हाच तिथं बसलेला बॉस. त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की जे गुत्तेदारी करणार आहेत आणि ते उभे राहिलेले असतील तर त्याला मतं देऊ नका. हे काही त्यांचा इंटरेस्ट वेगळा आहे, त्यांचा इंटरेस्ट पैशामध्ये, इथल्या कामातनं कसे दोन पैसे मिळतील आणि त्याच्यामुळं कंत्राटदार, नगरसेवक तेच, बिल मंजूर करणारा नगराध्यक्ष देखील तोच. अशा प्रकारची स्थिती मागा अकोटमध्ये होती, होती का नाही? आम्ही काय खोटं बोलतो का? मग तुम्ही कधी बदल करणार का नाही? त्या पद्धतीनं तुम्ही बदल करा. एक काम तरी काम कुठलं चांगलं झालंय, त्याचा दर्जा चांगला राहिलाय, हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर जनतेनं ठरवलं पाहिजे की खरंच आज अजित पवार इथे येऊन सकाळी जे पंचायत, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, त्याच्यामध्ये संस्थांच्या माध्यमातून कार्यकर्त्याला संधी मिळायची असते, म्हणूनच नव्या रक्ताला संधी देण्याचं काम आम्ही केलं. आम्हाला विश्वास आहे की आम्ही ज्यांना ज्यांना आमच्या आचल सुरेशराव ओंकारेला हिवरखेडमध्ये किंवा आमच्या गाझिया बानू मोहम्मद बदरुजम्मा त्यांना आमच्या अकोटमध्ये, आमच्या तेलाराला राजकन्या मधुकरराव पवारला आणि कृष्णरावजी गावंडेंना संधी दिलेली आहे. आता त्या संधीचं सोनं करायचं तुमच्या हातात आहे, बटन दाबायचं काम तुमच्या हातात आहे. तुम्ही त्या ठिकाणी विचार केला पाहिजे, तुम्ही शांतपणे पाहिलं पाहिजे की कुणी काम करून दाखवलंय, इथं येणाऱ्यांपैकी कुणी आपल्या भागातला समाज त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे, कुणी तिथं घरकुलाचा कार्यक्रम राबवलेला आहे, कुणी तिथं चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याच्या करता प्रयत्न केलेले आहेत. म्हणून मित्रांनो सांगतो, मी विकासाचा ध्यास घेणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी तुम्हाला विकासाला मदत करेन. त्याच्यामध्ये मी मागे काही वेगळे शब्द वापरले, बघा हे काय वापरतात. विकासाला मदत मी करू शकतो, तो माझा अधिकार आहे, तो घटनेने दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, संविधानाने दिलाय आणि लोक मला तिथे लाखोच्या मताने निवडून देतात. या अर्थी माझं काहीतरी काम आहे म्हणूनच निवडून देतात ना. लाखाच्या मताने कोण निवडून देत आहे याचा विचार करा. 8-8 वेळेला लाखाच्या फरकाने निवडून येणं हे काही साधं सुद्धा काम नाही. लोकांना सतत नवं हवं असतं, लोकांना चांगलं काम करणाऱ्या पाठीशी समाज उभा राहतो. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आज या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या शहराचा आपल्याला विकास करायचा आहे. सक्षम नेतृत्वाची इथं गरज आहे. जग झपाट्याने बदलत आहे, पण हे बदल घडत असताना शाश्वत विकास आणि सर्वांगीण विकास सगळ्या घटकाला वाटलं पाहिजे की हा पक्ष माझाही विचार करतोय.